हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आज ना हा पुण्यातला मोसम बघा, सकाळपासून जरा पाऊस पडला आणि खूपच छान वातावरण आहे आजचं. तर मी माझ्या खिडकीतून शूट करते, बघू शकता हिरवळ सगळीकडे आहे. आणि आज ना गुलाबाला फुल पण छान आलं. तर आज ना आमच्या फौजी साहेबांनी नाश्ता बाहेरून मागवला. मला म्हणले चल आज तुला मी ना तुझ्या पसंतीचा नाश्ता बाहेरून आणतो. तर ते बाहेरून घेऊन आले. त्यांना नको म्हणलं तर ते घेऊन आले. म्हणले कधी तर बाहेरचं खात जा, तू घरीच बनवते सगळं कायम. तर म्हटलं चला त्यांची इच्छा आहे तर आज आपण मागवूयात नाश्ता. मग त्यांनी मागवला, काय ते बघूया, सरप्राईज आहे माझ्यासाठी. तर नाश्ता आणला आहे काय ते पण पाहूयात आणि बाहेरचं वातावरण ते काय आहे ते पण दाखवते तुम्हाला. हे मनी प्लांट आहे ना, परवा साहेबांनी लावलं आहे बॉटलमध्ये, एक गमल्यामध्ये लावला आणि हा ना बॉटलमध्ये लावला आहे, छान दिसतोय ना. तर चला नाश्ता आज साहेबांनी काय आणलं आहे बघूयात आपण. तर बघा आमच्या आज फौजी साहेबांनी ना पार्सल आणलेला आहे. काय आणलं आहे बघायचं आहे. मला म्हणले सरप्राईज आहे. तर काय काय आणले माझ्या आवडीचं बघूया. आज साहेबांनी बाहेरून आणले. ह्याच्यामध्ये काय आहे, ह्याच्यामध्ये काय आहे बघायचं. तर बघू शकता काय आणले साहेबांनी आज मला ना उडीद वडे आणलेत नाश्त्याला. आणि ह्यामध्ये ना बुंदी आहे रायत्यासाठी शायद, आणि हे दही आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मी प्लेटमध्ये काढून घेते उडीद वडे. आमच्या फौजी साहेबांनी आज मला सरप्राईज दिले आणि आज मुलं पण गेली कॉलेजला, तर मला एकटीलाच खायला लागणार आहे. तर आपण प्लेट सजवूयात. मला उडीद वडा खूप आवडतो ना, त्यामुळे त्यांनी आणलेला आहे. वरतून ना हे असं बुंदी टाकायची. वरतून आपण लाल तिखट पण थोडं टाकूया, मी तिखट खाते जास्त जरा. तर आपली प्लेट सजून झालेली आहे. वरतून थोडं मी लाल तिखट पण टाकते, कारण लाल तिखटानं जरा टेस्ट छान येते. तर आजचा साहेबांनी आणलेला माझ्यासाठी नाश्ता किती छान दिसतोय, उडीद वडा है ना. तर चला मी करते नाश्ता, है ना. Bye bye.